आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
निराधार व गरजू लोकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. निराधार व बेघर गरजू व्यक्तींना जीवनावश्यक वस्तूंचे भेट देऊन तसेच त्यांना मायेचा आधार देत युवा नेते संभानाथ काळे यांच्या आयोजनात आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा वाढदिवस भव्य प्रमाणात साजरा करण्यात आला. शहरातील बसस्टँड परिसरात हा कार्यक्रम 14 ऑक्टोबर रोजी घेण्यात आला. मराठवाड्यासह महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी बांधव यांचे खूप नुकसान झाले. तसेच शहरी भागात देखील विविध वस्त्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी माझा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रम घेऊन साजरा करावा असे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत संभानाथ काळे यांनी गरजू व गरजवंत व्यक्तींना दररोज अन्नदान करण्याचा संकल्प तसेच त्यांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळेस आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना पुष्पहार घालून त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर बेघर व गरजू व्यक्तींच्या हातानेच आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केक कापत आपला हा वाढदिवस त्यांच्यासोबत साजरा केला. यावेळेस मोठ्या संख्येने संभानाथ काळे व त्यांचा मित्रपरिवार यावेळेस उपस्थित होता.
त्या समाज उपयोगी काही जे लोक खरंच गरज आहे अशा लोकांबरोबर आपला वाढदिवस साजरा करा, अशा माझ्या सूचना माझ्या कार्यकर्त्यांच्या होत्या होत्या. संभानाथ काळे आमचे शहर प्रमुख आज अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. जे काही बेघर लोक असतील, जे थोडे म्हणजे मनोरुग्ण असतील शहरातल्या, अशा लोकांना त्यांची दाढी असेल कटिंग करून, त्यांना ड्रेस देऊन, त्यांना बूट किंवा चप्पल देऊन दर महिन्याला हा उपक्रम करण्याची त्यांनी आज घोषणा केलेली आहे. त्यांना सुद्धा माणूस म्हणून जगायचा अधिकार असल्यामुळं जे समाजापासून दुर्लक्षित झालेले आहेत, असे बेघर असतील, जे कुठं भीक मागत असतील किंवा जे थोडे मनोरुग्ण आहेत किंवा ज्यांनी घरातल्या लोकांनी सोडून दिलेला आहे, अशा लोकांना एकत्र करून त्यांची दाढी करणे, त्यांची कटिंग करणे, त्यांना ड्रेस देणे, त्यांना बूट आणि चप्पल देऊन त्यांची आंघोळ घालून आज त्यांच्याबरोबर वाढदिवस साजरा माझा केल्याबद्दल सर्वप्रथम मी संभानाथ काळे याचे लक्ष लक्ष असे आभार मानतो. आणि एक माणूस जन्म आपल्याला कशासाठी दिलाय देवानं, कशा प्रकारचं कर्तव्य आपल्या हातून बजावलं पाहिजे, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज संभानाथ काळेनं केलेला हा कार्यक्रम आहे किंवा हा उपक्रम आहे. आणि त्यांनी आज शपथ घेतलेली आहे की दर महिन्याला अशाच प्रकारचे जे कोण गरीब असतील, जे कोण मनोरुग्ण असतील, अशा लोकांची दाढी असेल, कटिंग असेल आणि दर 6 महिन्याला त्यांना 2 ड्रेस आणि त्यांना एक शूज किंवा चप्पल देण्याची घोषणा आज त्यांनी केली.
समाजामध्ये जे दुर्लक्षित असतील, जे दुःखी लोक असतील, अशा लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम शिवसेनेनं सातत्यानं केलेलं आहे. आज सुद्धा परभणी विधानसभेमध्ये या निमित्तानं असेल, डोळ्याचे ऑपरेशन्स असतील किंवा विविध उपक्रम आज असे साजरे करण्यात आलेले आहेत किंवा अशा उपक्रमाला आज सुरुवात केली. 100 सायकलचं सुद्धा आज वाटप या निमित्तानं शहरामध्ये करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अशा प्रसंगी सर्व समाज एकत्र होऊन ज्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे अशांना मदतीचा हात देण्याचं काम आमच्या सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांना केल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.